नमस्कार, प्राध्यापक मागले. आपण Jagar Times पाहतात. मित्रांनो, राजकारणामध्ये गुन्हेगारी कशा पद्धतीनं शिरकाव करते, गुंड कसे निर्माण होतात, गुन्हेगार कसे निर्माण होतात, याचं एक उत्तम उदाहरण म्हणून बीडकडे बघावं लागेल. बीडमध्ये संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच यांचा मर्डर झाला. अत्यंत अमानुषपणे खून झाला. या खुनापाठीमागं जी यंत्रणा संघटितपणे एक ग्रुप गुन्हेगारांचा असं काम करत होता आणि मग प्रामाणिक माणूस आपल्या ध्येयाच्या आड येतो, आपल्या पैसे मिळवण्याच्या आड येतो, म्हणून ते त्याला कशा पद्धतीनं संपवतात आणि समाजाला दहशत निर्माण होण्यासाठी अतिशय विकृतपणे त्याचा ते खून करतात. लक्षात ठेवा, ही गोष्ट पोलीस डिपार्टमेंट आणि यंत्रणेनं लक्षात अशी ठेवली पाहिजे की या ठिकाणी जर गुन्हेगारांना वचक बसेल अशा पद्धतीनं शिक्षा झाली तरच हे गुन्हेगारीकरण थांबेल, गुंड निर्माण व्हायची प्रक्रिया कुठंतरी थांबेल, नाहीतर ही एक दिवस महाराष्ट्राच्या पुढची फार फार मोठी डोकेदुखी असेल. लक्षात ठेवा. आजच्या या पोस्टकडे जाण्यापूर्वी समाजातल्या जनतेच्या समोर, समाजासमोर काही प्रश्न आहेत, त्यांना त्याची उत्तरं पाहिजे. या प्रश्नाने त्यांच्या मनात घर केलंय. निदान बीडकर तर या सगळ्या चार प्रश्नांनी, प्रमुख चार प्रश्नांनी घेरलेले आहेत. पहिला प्रश्न त्यांचा असा आहे, वाल्मिक कराडला 302 मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब अडकतील का किंवा पोलीस डिपार्टमेंट अडकवेल का? <clears throat> Valmik Karad हे एक प्रचंड मोठं संघटित गुन्हेगारीचं म्हणजे केंद्र आहे आणि <clears throat> हा जो खून झालाय मस्साजोगच्या सरपंचांचा, संतोष देशमुख यांचा, हा खंडणीतून झालाय हे आतापर्यंत स्पष्ट झालंय. तरीही अद्याप वाल्मिक कराडांना 302 मध्ये घेतलेलं नाही किंवा त्यांच्यावरती खून किंवा खुनाचा सह आरोपी म्हणून त्यांना अद्याप गोवलेलं नाही. सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे. दुसरा प्रश्न असा आहे लोकांना, धनंजय मुंडेंना जशी जनता मागणी करते यातला त्यांचा सहभाग आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीत दोषी आहेत, आतापर्यंतची त्यांची वाटचाल सुद्धा गुन्हेगारी स्वरूपाची आहे, असं प्रत्येक भाषण करता सांगतोय, बीडची जनता सांगते, बीड, जालना, परभणी सगळ्या भागातले लोक सांगतायत. त्यामुळे त्यांना मंत्रिपदावरनं फडणवीस साहेब दूर करतील का, त्यांचा राजीनामा घेतील का, हा एक प्रश्न आहे लोकांना. आणि बरेच जण त्याच्याविषयी निगेटिव्ह आहेत, फडणवीस साहेब काहीच करणार नाहीत आणि ते चुकीच्या पद्धतीनं अर्थात व्यक्त होतात. कारण फडणवीस साहेब हे म्हणतात की माझ्या रक्तामध्ये OBC आहे आणि धनंजय मुंडे साहेब OBC असल्यामुळं आणि घडलेली घटना ही मराठा समाजाच्या घटना असल्यामुळं त्या संतोष देशमुख मराठा समाजाचे होते, त्यामुळं त्यांच्यावर कारवाई होणार नाही, अशी एक सूत्र ते सांगतात. पण हे चुकीचं आहे, मला हे मान्य नाही. धनंजय मुंडेंना हे मला मान्य आहे की आत्तापर्यंत ज्या अर्थी फडणवीस साहेबांनी मुंडे साहेबांना सपोर्ट केला आहे त्या अर्थी उर्वरित काळात सुद्धा ते त्यांना सपोर्ट करतील अशी एक शंका वाटते. त्यांचा राजीनामा घेतील असं आज वाटत नाही. मग <clears throat> त्यांना अनेकांनी सांगितलंय की काँग्रेसच्या काळामध्ये केवळ संशय व्यक्त केला म्हणून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला होता. रेल्वेचा अपघात कुठेतरी घडला पण रेल्वे मंत्री लालबहादूर शास्त्रींनी राजीनामा दिला. अनेक उदाहरणं त्यांना सांगितलेत, पण ते या बाबतीत ठाम असतील की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा नाही. अर्थात बघूया बदलतात का. <clears throat> तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्या बीडच्या जनतेला असा पडलाय, संतोष देशमुखांच्या खुन्यांना सगळे आता सुद्धा अजून एकटा जो फरार आहे आंधळे, त्यांना कशा पद्धतीने शिक्षा दिली जाईल, त्यांना फाशीची शिक्षा होईल का, हा एक सगळ्या बीडच्या जनतेच्या मनात असणारा प्रश्न आहे. बघूया याच्यामध्ये कशा पद्धतीनं तपास पुढं जातो, कशा पद्धतीनं कुणाकुणाला अडकवलं जातं आणि मग कुणाला याच्यामध्ये फाशीची शिक्षा वगैरे मिळते, कशा पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंट हे प्रकरण हाताळतं याच्यावरती अवलंबून आहे. पुढचा शेवटचा आहे, लोकांना बीड जिल्हा गुन्हेगारी मुक्त होईल का, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र. आणि याच पद्धतीनं संपूर्ण राज्यसुद्धा गुन्हेगारी मुक्त होईल का? राजकारणाचं गुन्हेगारीकरण व्हायला लागले. राजकारणात अनेक लोक गुन्हेगारीमध्ये अनेक म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचे, गुंडगिरी स्वरूपाचे अनेक त्यांनी घटना केलेल्या असताना त्यांच्यावरती केसेस असताना ते आमदार खासदार होत आहेत, याच्याकडे सातत्यानं लक्ष आहे. पण ही जी घटना आहे या घटनेतून बीड जिल्हा तरी गुन्हेगारी मुक्त व्हावा अशा पद्धतीनं शासनानं कार्यवाही करावी असा या जनतेच्या मनातील आहे.
आजचा जो मोर्चा झाला पुणे आक्रोश मोर्चा पुण्यामध्ये लाल महालापासून सुरुवात होऊन तो पुणे कलेक्टर ऑफिसपर्यंत आला. आपण प्रामुख्यानं आणखी दोन गोष्टी बोलू. अनेक लोकांनी आज या मोर्चाच्या एंडला जी सभा झाली त्याच्यामध्ये ते व्यक्त झाले. आपण प्रामुख्यानं प्रातिनिधिक स्वरूपात सर्वांचं न घेताना वेळेअभावी फक्त सुरेश धस साहेब जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांनी जी मांडणी केली आहे त्याला आपण प्राधान्य देत आहोत, माफ करायचं. आणि सगळ्यात शेवटी जितेंद्र आव्हाड यांच्यावरती एक थोडासा प्रकाश टाकायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, आजच्या मोर्चामध्ये सहभाग होता खासदार बजरंग देसाई, खासदार बजरंग सोनवणे साहेब असतील, आमदार सुरेश धस साहेब असतील, आमदार रोहित पवार साहेब असतील, मनोज दादा जरांगे असतील, खासदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, संपूर्ण देशमुख कुटुंब, असंख्य महिला प्रचंड मोठ्या संख्येनं आजच्या या मोर्चात हजर होत्या. काय ठरलं शेवटी? जोपर्यंत गुन्हेगारांना कडक शिक्षा किंवा फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत जनतेचा दबाव हा शासनावरही अशाच पद्धतीने ठेवावा असे निर्णय झाला. मी आपल्याला म्हटलं की सुरेश धस साहेबांचं एक प्रातिनिधिक स्वरूपात आणि प्राधान्यानं मी आज घेतोय. माफ करा, इतर वक्त्यांना मी वेळ देऊ शकत नाही, पोस्ट फार मोठी होते. आपल्या भाषणामध्ये सुरेश धस साहेबांनी आज इतकं तुफानी भाषण केलं, त्यांनी लिहूनच आणले होते एका वहीमध्ये घटना आणि प्रसंग, जे प्रसंग देवेंद्र फडणवीस साहेबांनाच ते सांगत होते, या माध्यमातून लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आणि एका वहीमध्ये त्यांनी धनंजय मुंडे साहेबांचे सगळ्या गोष्टी लिहून आणल्या होत्या. साध्यंत त्यांनी ते आपलं भाषण केलं. कशा पद्धतीनं परळी पॅटर्न असेल, कशा पद्धतीनं काम करतो, त्याला ते गँग्स ऑफ परळी म्हणतात, तो मोडून काढा आणि संघटितपणे कसे म्हणजे लोक जमा केले जातात, गुंड कसे जमा केले जातात, टोळ्या कशा निर्माण होतात आणि या टोळेचा प्रमुख हा कशा पद्धतीनं काम करायला होतो, त्याला वाल्मिकी कराडला ते वालू बाबा म्हणतात. शेवटी तर म्हणतात की याचा जो तपास आहे तो ईडीकडे द्या. हे इतकं डोक्याच्या म्हणजे सर्वसामान्य माणसांना इतक्या दहशतीखाली काम करावं लागतं.
118 120 मतदारसंघामध्ये लोकांना गेल्या झालेल्या नुकत्याच निवडणुकीत मतदान करता आलेलं नाही. अनेकांनी तक्रारी केल्या. त्याचा हा जो पॅटर्न आहे, परळी पॅटर्न, हा एकदा मोडून काढा. आणि हे होईस तोपर्यंत म्हणजे संतोष देशमुख अण्णांच्या मर्डरची केसची चौकशी पूर्ण होईस तोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिपदापासून दूर ठेवा किंवा त्यांचा राजीनामा घ्या, फडणवीस साहेबांनी सांगितलं. प्रत्येक घटना आणि प्रसंग त्यांनी अत्यंत तपशीलवार, तारीखवार आज सांगितला. आणि निवडणूक निधी धनंजय मुंडे साहेबांनी कशा पद्धतीनं गोळा केला आणि त्याचं एक उदाहरण सांगताना त्यांनी हे आवादा कंपनीकडे त्यांनी 2 कोटीची सुपारी, 2 कोटीची जी खंडणी मागितली आहे ती पॉलिटिकल खंडणी आहे असं ते म्हणतात, इलेक्शन निधी आहे तो, असा त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. आव्हाड साहेबांनी हाच आरोप केलेला आहे, संघटित गुन्हेगारी आहे. आणि विवादित बैठका कुठं, इव्हन त्याचा शासनाच्या, राज्य शासनाच्या शासकीय बंगल्यावर सुद्धा बैठका कशा पद्धतीने झाल्या, किती तारखेला झाले, त्या कंपनीचे अधिकारी कोण आणि इतर कोण, हे सगळं त्यांनी साध्यंतवार सांगितलंय. तपशील म्हणजे चौकशीसाठी त्यांची माहिती घ्यायला काही हरकत नाही. एक घटना त्यांनी अशी सांगितली, एका दलित समाजाच्या बांधवाला वाचवण्यासाठी संतोष देशमुख साहेब गेले. त्याला ज्यावेळेला मारहाण झाली या गुन्हेगारांच्याकडून, त्यावेळेला त्याच्या आड त्याला वाचवण्यासाठी संतोष देशमुख गेले आणि त्या गुन्हेगारांना अशा पद्धतीचं हे सहन झालं नाही, त्यांनी त्यालाच उचललं आणि अत्यंत वाईट आणि अमानुषपणे त्यांना मारलं आणि एक उदाहरण सेट करायचं असं त्यांनी ठरवलं, असं ते म्हणतायत. भीती निर्माण व्हावी समाजामध्ये, गुंडगिरी काहीही केलं तरी आपलं काहीही वाकडं होत नाही, अशा पद्धतीनं ज्यावेळेला शासन त्यांच्या पाठीशी उभं राहतं त्यावेळेला ही गुंडगिरी फोफावते असं ते म्हणतात. दुसरा त्याने एक प्रश्न, सगळे आरोपी पुण्यातच कसे सापडतात असा सवाल करून त्याने एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारला, सांगितला की <clears throat> परभणीमध्ये जी सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कस्टडीमध्ये वादग्रस्त मृत्यू झाला, पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला, पण ते मानत नाहीत. वाकोडे साहेबांचा पण मृत्यू तशाच पद्धतीनं त्या घटनेमध्येच झाला आहे. अजित शासनानं त्यांना मदत दिली, आर्थिक मदत देऊ दिल्या, पण त्याच्याही पलीकडे जाऊन अजितदादा त्यांच्या दोघांनाही घरी जाऊन भेटले आणि त्या दोघांच्याही लेकरांना शासकीय नोकऱ्या द्यायचं मान्य केलं. तशाच पद्धतीनं <clears throat> Santosh Deshmukh साहेबांच्या घरातील लेकराला सुद्धा शासकीय नोकरीत घ्या अशी आवर्जून त्यांनी मागणी केली आणि हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
अजितदादांना त्यांनी टोमणे मारले आपल्या भाषणामध्ये. ते म्हणाले, अजितदादा तुम्ही अत्यंत चांगलं, तुमचं हृदय अत्यंत लहान मुलासारखं आहे, पण तुमच्या भोवतालची जी माणसं आहेत ना ते गुंडगिरीसारखे आहेत, ते ठगसारखे आहेत, ते व्यवस्थित माहिती तुम्हाला देत नाहीत. त्यासाठी तुम्ही संतोष देशमुखांची हत्या कशी झाली आणि वातावरण काय आहे, तुम्हाला कसं जबाबदार धरलं जाते, लोक तुमच्यावर का नाराज, हे सगळं पाहिजे असेल तर बारामतीवरून माणसं पाठवा, फर्स्ट हँड माहिती घ्या आणि तुम्हाला काय गरज पडली अशा या धनंजय मुंडे साहेबांच्या सारख्या, साहेब म्हणतात ते कारण मंत्री आहेत, अशा माणसामध्ये अडकण्याची गरजच काय, असा ते प्रश्न विचारतात, सवाल विचारतात. <clears throat> मित्रांनो, आजची एक दुसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितलं होतं की जितेंद्र आव्हाड साहेब यांची ज्यावेळेला मुलाखतीत, एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं, अत्यंत गंभीर त्यांनी आरोप केले, संतोष देशमुखांचा खून हा इलेक्शनच्या निधीतून, इलेक्शनचं फंडिंग नाकारलं म्हणून 2 कोटीची खंडणी मागितली होती इलेक्शनसाठी धनंजय मुंडे साहेबांनी आणि ती नाकारली गेली म्हणून त्यांचा खून झाला, अशा पद्धतीचा गंभीर आरोप केला. लक्षात घ्या. आणि इलेक्शन फंडिंग नाकारलं गेलं म्हणून वाल्मिकी कराडांनी त्यांच्या या संघटित गुन्हेगारांनी <clears throat> संतोष देशमुखांना संपवलं, असा हा गंभीर आरोप होता. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीची <clears throat> जे आपण चर्चा करतोय, या सगळ्या गोष्टी या कायद्यात बसून सगळ्यांना अटक झाली पाहिजे, संबंधितांना, त्यांना अत्यंत कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. लोक म्हणतायत फाशी, तशी फाशी झाली पाहिजे. आज ज्या महिला म्हणत होत्या त्यांना तुकडे तुकडे करून मारतो, आमच्या ताब्यात द्या, म्हणजे लोकांचा आक्रोश, संताप किती आहे हे बघा. माझं असं मत आहे, सुरेश दादा धसने सांगितलेले, त्यांच्या <clears throat> अत्यंत साध्या सरळ पद्धतीनं आयुष्य जगलेल्या संतोष देशमुखांच्या कुटुंबातील एका लेकराला, किंबहुना त्याच्या सौभाग्यवती ज्या BA आहेत त्यांना नोकरीला घ्यावं. आणि गुंड तयार करण्याची ही जी फॅक्टरी आहे, संघटित गुन्हेगारी आहेत ना, ह्याच्यावरती कारवाई करावी आणि ही कायमची मोडेल अशा पद्धतीनं काम करावं, दहशत बसेल अशा पद्धतीनं काम करावं, अशी ही जी मागणी आहे ही आपल्या सगळ्यांच्या हितकारक आहे असं मला वाटतं. मित्रांनो, माझ्या आजच्या या पोस्टवरती आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.